श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर हा व्हिडिओ मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार होता आणि त्याच दिवशी दत्तजयंती होती, तर त्या दिवसाचा हा व्हिडिओ आहे. तर मी पहिल्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगते सांगितलं की माझे व्हिडिओ टाकायला लेट का होतं आहे असं म्हणून. तर चला, आज जरी तिसरा मार्गशीर्ष गुरुवार जरी आला असेल, परंतु दुसऱ्या मार्गशीर्ष गुरुवारला जी पूजा केली जाते, पहिल्याला जी पूजा केली जाते तीच आपण चारही गुरुवारांना सेम पूजा करत असतो. त्याच्यामुळे मग आजचा गुरुवार काय आणि मागचा गुरुवार काय सारखाच असल्यामुळे विशेष असं काही नाही आहे. परंतु मार्गशीर्ष महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी पर्वणीच अस होती किंवा मग काय म्हणतात ना, एक शर्करा योग होता त्या दिवशी, कारण की त्या दिवशी दत्तजयंती पण होती, मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार पण होता आणि पौर्णिमाही होती आणि रेणुका मातेचा जल्लोष पण होता. त्याच्यामुळे हे सगळे योग एकत्र आले आणि शर्करा योग तयार झाला आणि ती एक पर्वणीच म्हणावी लागेल असा हा आजचा माझा दिवस होता. आणि इतर दिवशी आपला दिवस जसा नेहमीसारखा असतो ना, परंतु असं काहीतरी असलं, उपवास असला किंवा आपल्याला पाठ मांडणी करायची आहे, सत्यनारायण लक्ष्मीपूजन नेहमी मी म्हणत असते, ह्या दिवसाची सकाळ आपल्यासाठी काहीतरी वेगळीच असते. आणि आज गुरुवार असल्यामुळे गावावरनं आल्यापासून व्यवस्थित कळस पूजन वगैरे झालं नव्हतं. त्याच्यामुळे मग आज गुरुवार असल्यामुळे आपल्याला संध्याकाळी महालक्ष्मी मातेचा कळस तर भरायचाच आहे, परंतु हा कुलदेवतेचा जो कळस होता तो पण मला भरायचा होता, कारण की उद्याचा शुक्रवार येईल आणि मग तो भरेल, तर एवढा काही पेशन्स नव्हते, संयम नव्हते. त्याच्यामुळे म्हटलं आज गुरुवार आहे, आजही तसं बघायला गेला तर लक्ष्मीचाच वार आहे, त्याच्यामुळे मग घरच्या कुलदेवतेचा पण कळस बदलवून घेतलं पाणी. तसं नाही तरी पौर्णिमा किंवा पौर्णिमेच्या दिवशी आपण बदलवत असतो, पाणी बदलवतो, विड्याची पानं बदलवतो आणि सगळं व्यवस्थित त्याला हळदीचं व्यवस्थित करत असतो. आणि जर पौर्णिमा टू पौर्णिमा महिना महिन्यान महिना जास्त लेट होत असेल तर मग शुक्रवारी आणि मंगळवारीसुद्धा हे करत असते. त्याच्यामुळे मग आज ते बदलवून घेतलं आणि छान अशी सकाळी सकाळी देवपूजा झाली. सकाळी सकाळी खूप प्रसन्न वाटत असतं. कधी टी व्हीवर गाणे संपले तर मग होम थिएटरवर गाणे लावायचे, स्पीकरवर, ब्लूटूथ स्पीकरवर, तर घर एकदम छान प्रसन्न वाटत असतं. आणि दत्तजयंती असल्यामुळे मला बाहेर पूजापत्री घ्यायला पण जायचं होतं. त्यातल्या त्यात आपलं जे काही फुलं वगैरे होते, महाराजांची माळा वगैरे होती, तर ती घ्यायला जायची होती. तर पहिले देवपूजा करून घेतली आणि घर वगैरे स्वच्छ केलं आणि त्यानंतर उंबरठा पूजन करायचं. आता उंबरठा पूजन नेहमी नेहमी उंबरठा पूजन करायचं, उंबरठा पूजन करायचं, ह्या गोष्टी ज्या असतात ना, ह्या गोष्टी मी नेहमी सांगते की आपल्या घरामध्ये चांगल्या वाईट गोष्टी सकारात्मक आणि नक ह्या गोष्टी ज्या असतात ना, ह्या सगळ्या आपल्या मेन एंट्रान्स जो डुअर असतो त्या दरवाजामधनंच नेहमी येत असतात. मग त्या सकारात्मक लहरी असो किंवा नकारात्मक असो, कुठलीही गोष्ट येताना आपल्या घरामध्ये या आपल्या मेन दरवाजातनंच येत असते. म्हणून आपल्या घराचा मेन दरवाजा हा नेहमी स्वच्छ, चांगला आणि काय म्हणतात प्रफुल्लित आणि प्रसन्न असला पाहिजे. हे मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमधनं सांगत असते. त्याच्यामुळे उपवासाच्या दिवशी असो किंवा घरात पूजा असेल तर त्या दिवशी तर नक्कीच ठेवला जातो, परंतु इतर दिवशीही तो चांगला असला पाहिजे. कारण की येणारी व्यक्ती ही आपल्या घरामध्ये कशी आहे, काय आहे हे आपल्यालासुद्धा माहीत नसतं. आणि आपण जर घरामध्ये सॉरी घराचा दरवाजा हा जर व्यवस्थित ठेवला असेल तर त्या व्यक्तीचे मनात येणारे विचार जर निगेटिव्ह असले ना, तर ते बघितल्यानंतर आपल्या घरामध्ये एंट्री करताना त्याचे निगेटिव्ह विचार पॉझिटिव्ह होऊ शकतात. हे मी स्वतः अनुभवलेले आहेत या गोष्टी. आणि त्याच्यामुळेच मग आजही मला अशाच प्रकारे उंबरठा लेपन करायचं होतं. आता उंबरठा लेपन करताना उंबरठा हा लाकडाचाच असावा का, मग तो याचा मार्बलचा आहे, मग करावं की नाही करावं. आता बघा, ही ज्याची त्याची इच्छा असते. मग माझं घर तर रेंटचं आहे, मग मी करावं की नाही करावं. आता हा प्रत्येकाचा हा पर्सनल क्वेश्चन असतो किंवा वैयक्तिक प्रश्न असतो हा. तर ही प्रत्येकाची एक भावना असते आणि प्रत्येकाचे एक विचार असतात की आपण करावं की नाही करावं. तुमची इच्छा कितपत आहे, तुम्हाला इच्छा आहे की नाही, की समोरची व्यक्ती करते म्हणूनच आपण केलं पाहिजे, तर असं नसतं. जोपर्यंत आपल्या आतून आवाज येत नाही, आपल्या मनातून आवाज येत नाही, तोपर्यंत आपण ती गोष्ट करायची नसते. आणि बघा, ज्या गोष्टीमध्ये आपल्याला खरंच इंटरेस्ट आहे ना, ती गोष्ट जर आपण केली ना, तर ती गोष्ट नक्कीच सक्सेस पण होते. आणि मनापासून केलेली गोष्ट ही नक्कीच त्या गोष्टीपर्यंत किंवा त्या व्यक्तीपर्यंत आणि देवापर्यंत असो किंवा मग ती ज्या ज्याच्यासाठी आपण ती गोष्ट करतोय ना, त्या व्यक्तीपर्यंत किंवा त्या गोष्टीपर्यंत ती गोष्ट पोचत असते, ती आपली भावना पोचत असते. त्याच्यामुळे तुम्हाला जर करायचं असेल तर तुमची इच्छा असेल तरच करा, किंवा आपली इच्छा असेल तरच आपण केलं पाहिजे, नाहीतर मग विनाकारण कोणीतरी करतंय म्हणून आपण केलं पाहिजे तर ही गोष्ट काही कामाची राहत नाही. आणि आज दत्तजयंती असल्यामुळे फक्त मार्गशीर्षचा गुरुवार असला तर काही वाटत नाही. दत्तजयंती असल्यामुळे दत्त महाराजांच्या सेवा पण करायच्या होत्या आणि दोन पाठ मांडायचे होते. म्हणजे आज पौर्णिमा पण आहे, त्याच्यामुळे आज सत्यनारायण पण असतो, तर मग दोन पाठ मांडायचे होते. तर डोक्यात भरपूर अशा प्लॅनिंग चालू होत्या, पाठ किती वाजेला मांडायचा, मग पोथी वाजेला वाजेला किती वाजता बसलं पाहिजे. कारण पूर्ण प्लॅनिंग जर व्यवस्थित केली ना तर आपला दिवस पण छान जात असतो आणि संध्याकाळी पण पूजेला व्यवस्थित वेळ मिळत असतो. आणि तसं बघायला गेलं तर मार्गशीर्षचा गुरुवार असो किंवा कुठलाही पाठ मांडणीचा उपवास असो, तर मी दिवसभरात केव्हाही माझं करणं होत नाही, कारण प्रॉपर घरातलं सगळं आवरल्याशिवाय आणि घर स्वच्छ केल्याशिवाय घरातला कानाकोपरा स्वच्छ करते आणि तरच पाठ मांडते. कारण की नाही म्हटलं तरी पण आपल्या घरामध्ये देवाचं, मग ते विष्णु भगवान असो, लक्ष्मी माता असो, त्यांचं आपल्या घरामध्ये आगमन होत असतं. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्या समप्रभा करा, समप्रभा करा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया, दाविली अघटित चर्या रे. सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हित गुज सारे, वदकवना दाऊ. श्री गणेशाय नमः. येशी शिष्याची विनंती एकूण सिद्ध काय बोलती, साधू साधू तुझी भक्ती प्रीती पावो गुरुचरणी. एक
तर इतर दिवशी आपण साडेदहाला आरती करतो, दत्तजयंतीच्या दिवशी साडेदहाला आरती न करता दत्तजन्म जेव्हा होत असतो तर त्या दिवशी आरती करायची असते. आणि म्हणून मग आरती वगैरे करून घेतली दत्तजन्माच्या वेळेस आणि नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर चौथा अध्याय म्हणायचा असतो, तर तो चौथा अध्याय म्हणून घेतला.
आणि तयारी केली ती सत्यनारायणची. आता हळूहळू तयारी करायला लागली तर कुठे ते संध्याकाळपर्यंत होते का आणि कसं ते पुढे जाऊन तुम्हाला कळेलच. तर सत्यनारायणचा प्रसाद करून घेतला शिरा आणि त्यानंतर वरणची डाळ शिजवायला टाकायची होती, त्याच्यामुळे थोडीशी पाण्यामध्ये गरम पाण्यामध्ये टाकली की तिचे जे स्टार्च असतात ते स्टार्च कमी होतात आणि मग ती नंतर शिजायला पण व्यवस्थित पडते आणि टेस्ट पण चांगली लागते. तर मग दोन वाजले होते आणि त्रिशा स्कूलमधनं यायची राहिली होती आणि त्यानंतर मग ते तयारी करायला लागली संध्याकाळच्या स्वयंपाकाची. आता ही जी तयारी ही रात्रीच्या स्वयंपाकाची आहे, त्याच्यामुळे डाळ पाण्यात टाकून दिली, शिरा झाला आणि वालच्या शेंगांची भाजी करायची होती, त्याच्यामुळे वाल पण शिजवून घेतली. म्हणजे शिजवलेल्या वस्तू पटापट आपल्याला फोडणीला घातल्या की मग संध्याकाळी स्वयंपाक पण लवकर होऊन जातो पोथी वाचल्यानंतर. आता दोन पोथी वाचायच्या आहेत, मिनिमम सत्यनारायणची पूजा करत करत एक दीड तास जातो आणि त्यानंतर मार्गशीर्ष गुरुवारची पोथीला काही खूप जास्त उशीर लागत नाही, खूप कमी टायमामध्ये पोथी होत असते आणि छान मन लावून आनंदात ती पोथी होत असते, कारण तिला वेळही खूप जास्त लागत नाही. सत्यनारायणला खूप जास्त वेळ लागतो, एक दीड तास पूजेमध्ये जातो, नाहीतरी पाच अध्याय वगैरे करत करत. आणि त्यानंतर मग दोघी शिजवायला टाकल्या, कारण की संध्याकाळी मुलींना भूक लागून जाते. तर लागणाऱ्या तांबाच्या भांडे आणि चांदीच्या समया घासून घेतल्या आणि त्यानंतर सगळं आवरलं गेल्यानंतर आता पाट मांडणी करायला घेतली. तर मिनिमम आता चार वाजले तर पाट मांडणी करायला घेतली. तर मी पहिले सांगायचं राहिलं की कुठलीही पूजा असली की मी प्रदोषकाळीच ती पूजा करत असते.
कुत्ते डाल दो मीन्स डाल दो मीन्स
रोटी का रोटी का टुकड़ा कुत्ते को डाल दो.
मैम, गीत का कमाल हो गया.
अध्यापक संजय कई प्रश्न पूछे.
अ, अ, अध्यापक वापस.
अध्यापक संजय कई प्रश्न पूछे. और एक हिंदी निकालो ना, हिंदी का सिलेबस क्या है तेरा?
अध्यापक संजय ने कई प्रश्न पूछे. अध्यापक ने संजय.
आता बघा माझी गंमत अशी झाली, मी तुम्हाला पहिले म्हटले की तुम्हाला नंतर कळेलच. पाठ अर्ध्यात मांडणं राहू दिलं. पहिले आपलं जे कर्म आहे, ट्युशनची मुलं येऊन गेली होती तर पहिले ट्युशन घेऊन घेतली आणि स्टेबल माइंड करून ट्युशन घेतली. किंवा पूजेच्या दिवशी हे असंच असतं माझं, अर्धं राहू द्यावं आणि अर्धं करावं. संध्याकाळी नाहीतरी मी प्रदोषकाळीच सगळ्या पूजा करत असते. कुठलाही पाठ मांडणीचा किंवा पौर्णिमेचा असतो तर प्रदोषकाळी लक्ष्मी यायच्या वेळेस मी पूजा करत असते. नाहीतर प्रत्येकाचं काही ना काही असतं की दिवसभर पूजा मांडली पाहिजे किंवा दिवसभरात पूजा झाली पाहिजे, पण माझ्याकडनं पॉसिबल होतच नाही.
प्रत्येक वेळेस मी विचार करते की आज सकाळी लवकर उठून आवरते आणि पूजा मांडणी करते, परंतु पोरींना आणण्यातच माझा वेळ जातो. घरी यायचं, मग सगळं आवरायचं, बारीक बारीक गोष्टी. आणि माहिती नाही पौर्णिमेच्या दिवशी किंवा उपवासाच्या दिवशी का माहिती नाही, पण घरामध्ये खूप जास्त कचकच लागतं आणि पसारा पसाराच वाटत असतो. कितीही आवरलं तर पूर्ण दिव दिवस त्याच्यातच जातो आवरण्यामध्ये. आणि हे फक्त माझंच होतं की माहिती नाही, तर खूप जास्त दमछाक होत असते ह्या दिवशी आणि कितीही पटापट आवरलं तरी शक्य होत नाही. तर ट्युशन पहिले घेऊन घेतली, अजून एक दुसरी बॅच होती, ती बॅच पण कंप्लीट केली. आता तुम्हाला तो दाखवण्याचा माझा हेतू हा होता की अशा दिवशी माझी एवढी फजिती होत असते. नविका इतर दिवशी बेडवर जाते झोपायला, त्या दिवशी नविका पण तिथंच माझ्या मांडीवर झोपून गेली. ऑलरेडी पहिलेच उपवास आणि पहिलेच सगळी दमछाक झालेली, मध्येच ट्युशन, मध्येच पाठ मांडणीचं अर्धं राहिलेलं. परंतु आपलं जे पहिले कर्म असतं ते कर्म पहिले आपण कंप्लीट करावं. देव काही म्हणत नाही की तुम्ही तुमचं सगळं घरातलं संसार पाणी, सगळ्या गोष्टी, कर्म, काम सगळं बाजूला ठेवा आणि ती गोष्ट करा असं म्हणून. आता महालक्ष्मीचा मुखवटा जो होता तो मुखवटा मला दुसरा बसवायचा होता. माझ्याकडे दुसरे दोन तीन मुखवटे आहेत, परंतु आज अजिबात वरती लॉफ्टवर चढून मुखवटा काढायची पिशवी माझी हिंमत नव्हती. त्याच्यामुळे मग मी जो माझ्याकडे होता वरच्यावर तोच बसवून घेतला, माझा जुना मुखवटा. आणि देवी काही म्हणत नाही की मला भारीतलंच करा असं तसं, फक्त आपली भावना आणि आपला इंटेन्शन महत्त्वाचा असतो. तर सुरुवातीला महालक्ष्मीची पोथी वाचून घेतली.
ओम गणगणपते नमः. ओम गणगणपते नमः. ओम गणगणपते नमः. नमः. ओम गणगणपते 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 नमः. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, अपानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. ओम श्री महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णु धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
ओम महालक्ष्मी कृष्ण पत्नी तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. श्री महालक्ष्मीची श्री लक्ष्मीची कृपा आपल्या दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. मग ती उठली व काठी टेकीत निघाली. तेवढ्यात राणी तरा न थांबता स्वस्ताने जाण्याचे ठरवले. राणीचा महाल सोडून म्हातारी निघाली. तोच एक मुलगी. पुढे त्या दासीने लक्ष्मीव्रत केले. तिची स्थिती सुधारली. दासी पण सोडून ती सुखाने संसार करू लागली. महालात गेली. राजाला बातमी सांगितली. श्यामबालालाही ते समजले. श्यामबाला आणि मालाधराने रथ पाठवून भद्रश्रवा. महालक्ष्मीची पोथी पूर्ण झाली, आरती केली आणि त्यानंतर मग सत्यनारायणाच्या पूजेला सुरुवात केली. तर सत्यनारायणाच्या पूजेला सुरुवात करण्यासाठी मग त्यानंतर अभिषेक करून घेतला.
हविषा देवा यज्ञमतन्वतं वसन्तो अस्यासि राज्यं ग्रीष्मम् इध्मं शरदवि.
सत्यनारायण रूपाने स्त्रीने त्याच काळी पती आज्ञावंदनी भाळी पूजा सामग्री सिद्ध केली. आप आप्त मित्रादी मिळविले. श्री सत्यनारायणाचे पूजन यथा याचे घरी तुके धन व्हावयासी काय कारण तया लागती पुस्ता झाला. निषाद उवाच म्हणे विप्रा तू दरिद्री असता कोठून वैभव आले असता दासी दासादी बहुता प्राप्ती झाली तुझ लागी. आता प्रत्येक लेडीजच्या मनामध्ये, महिलेच्या मनामध्ये येणारा प्रश्न आणि त्या शंकाचे प्रश्नांचे निरसन. तर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपण गुरुवारचे मार्गशीर्षचे उपवास धरतो आणि आपण पाटावर कळसा कळशावर जो नारळ ठेवलेला असतो तर त्या नारळाचं काय करायचं शेवटच्या दिवशी, तर त्याचं करायचं असं. तर बघा, आपण ज्या वेळेस कळशावर आपण नारळ ठेवलेलं असतं तर आपण देवी स्वरूप म्हणजे लक्ष्मी स्वरूप, लक्ष्मी मातेच्या स्वरूपात आपण ते नारळ ठेवलेला असतो. देवीच्या मुखवट्यामध्ये आपण ते नारळ ठेवलेलं असतं आणि वरून राजाच्या स्वरूपामध्ये आपण ते नारळ ठेवलेलं असतं. तर त्या नारळाला कधीही फोडून खाऊ नका किंवा ते नारळ फोडू नका. तर त्या नारळाचं करायचं असं, जसं आपण गणपती बाप्पाचं विसर्जन करतो, एका भांड्यामध्ये पाणी घेतो आणि ते पाणी घेतल्यानंतर पाच वेळेस डुबकी मारतो, तसं पाच वेळेस त्या नारळाला डुबकी मारा आणि त्यानंतर त्या नारळाला एखाद्या शेतामध्ये जाऊन त्याला पुरून घ्या. प्रसिद्धम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम दुर्गे स्मृता हरिसी भीतिमशेषजंतो स्वस्ति स्मृता मती मतिवं शुंभ ददासी. ओम हिरण्यवर्ण हरणे सुवर्णजाम चंद्रा हिरण्मय लक्ष्मी जातवेदोम आव दारिद्र्य दुःख. आई लक्ष्मी अशीच येत जा, मुलाबाळांना सुखी ठेव, मला अखंड सौभाग्य दे, तुझे पूजा करून घे, सोनं चांदीचा प्रकाश पडू दे, दूध तुपत्याची लयलूट होऊ.
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा.
आणि जर समजा तुमच्याकडे शेती नसेल आणि तुम्ही सिटीमध्ये राहत असाल तर एक काम करा, अशा ठिकाणी ते नारळ विसर्जन करा की जिथं त्याचा अपमान होणार नाही, कोणाचा हातबोट लागणार नाही. रस्त्यावर जाताना एखादी शेती दिसत असेल तर त्या शेतीच्या बांधावर ते नारळ ठेवून द्या किंवा कोपऱ्यामध्ये कुठेतरी कोणाचा तिथं हातबोट लागणार नाही अशा ठिकाणी ते नारळ ठेवा.
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
परंतु नारळ हे फोडू नका. नारळ कोणतं नारळ फोडायचं असतं की ज्या ठिकाणी आपण पूजेच्या शेजारी नारळ चुट्टी शेंडी देवाकडे करून ठेवलेली असते, पूजेला ठेवलेलं असतं ते नारळ जे कळशावर ठेवत नाही, तर अशा नारळ फोडावं लागतं आणि त्याचा प्रसाद घरामध्ये सगळ्यांना खा खाऊ घालावा लागतो.
ओम प्राणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा.
तर अशा पद्धतीने हा जो व्हिडिओ होता माझा, तर हे नारळाचं खूप महत्त्वाचा विषय असतो आणि बऱ्याच जणांना संभ्रम असतो की काय करावं असं म्हणून.